नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, धर्मापुरी या गावामध्ये आलेलो आहोत. तर आप आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, तर यांनी आपल्या त्यांच्या कांद्यासाठी SCT वैदिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे. तर आपण त्यांचा परिचय आणि त्यांच्याकडून या कांद्यासाठी कसं नियोजन केलं हे आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या आपल्या शेतकऱ्यांना करून.
मी गंगाधर विठ्ठलराव फड, धर्मापुरी,
हा, तालुका परळी, जिल्हा बीड.
बीड.
बरं सर, आता हा आपला कांदा आहे, तर जवळपास आज आपला कांदा काढणीसाठी तयार झालेला आहे, बरोबर आहे?
हो.
तर सर, हे कांदा कधीची लागवड आहे?
हे पेरणीनंतर एक महिना लावला.
पेरणीनंतर एक महिन्यानंतर लावला. तर आज सरासरी किती, अडीच पावणे तीन महिने झाले याला, बरोबर? तर तुम्ही हे रोप कधी टाकलं होतं सर?
रोप मे मध्ये टाकलं होतं.
मे मध्ये रोपाची रोप तयार केलं आणि पेरणी झाल्याच्या नंतर आपली जूनची म्हणजे जुलैमध्ये याची लागवड केली.
हो. एक महिन्याला लावलं पेरणी झाल्यानंतर एक जुलैमध्ये.
तर आज जवळपास सतरा अठरा ऑक्टोबर आहे, बरोबर आहे? जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, म्हणजे जुलैमध्ये संपला, जुलै संपता लागवड केली, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, आज पाव पावणे तीन महिन्याचा कांदा, बरोबर आहे?
हो.
तर आज आपला कांदा काढण्यासाठी आलेला आहे. तर मागं जर पाहता म्हणजे आत्ता मागचे चार दिवस, आत्ता पण वातावरण जर पाहिलं, आज आज सुद्धा पावसाचं वातावरण आहे.
आहे.
या वर्षीची परिस्थिती जर पाहिली पावसाची, कंटिन्यू पाऊस होता. आता हा असा पाऊस आपल्या तुमच्या बघण्यामध्ये कधी होता?
नाहीच ना.
आपल्या परिसरात तर नव्हताच, जरी दुसरीकडे झाला तरी आपल्या इकडे एवढा पावसाचा कधी परिणाम नव्हता.
नाही.
तर यावर्षी आपण कंटिन्यू एक एक महिना पावसाचा आपल्या इकडे झुळूक राहिली, बरोबर आहे? वीस पंचवीस दिवस लगातार आपल्याला सूर्यदर्शन सुद्धा नव्हतं.
नाही.
आणि मला वाटतं त्याच प- टप्प्यामध्ये तुमचा कांदा लागवड झाली होती का, बरोबर आहे?
हो हो हो.
तर मग कसं तुम्ही नियोजन या कांद्याचं कसं केलं?
पावसातच लावला आणि लावून केली.
पावसामध्ये, पूर्ण पावसामध्ये लागवड झाली.
हो.
आता याला बेसोडोस तुम्ही आपला पूर्ण आर एन पी एच आणि कृषी अमृत दिला होता, बरोबर आहे?
हो.
आता थांबलेलं क्षेत्र किती आहे पूर्ण?
हे एक एकरला पाच गुंठे कमी आहे.
एक एकरला पाच गुंठे कमी आहे. बरं, आता ह्याला किती पोते खत दिला होता आपला कृषी अमृत आणि आर एन पी एच?
आपण सात पोते देतो ना,
सात पोते कृषी अमृत आणि आर एन पी एच,
ते सगळं डोसच दिलता ना तुम्ही
पूर्ण आर एन पी एच आणि ते कृषी अमृत, बरोबर आहे? आणि सॉईल चार्जर असं दोन तीन तीन pocket R N P H
ते जास्त होत की.
जास्त होते का? बरं, चार चार काहीतरी होते, बरोबर आहे. आणि आर एन पी सात बॅगी कृषी अमृत, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी एक दिल्या होत्या, crop charger, fruit chargers, energy booster वगैरे हे दिल्या होत्या फवारणी, बरोबर आहे.
हां. हो.
तर असं कशी केला, म्हणजे डोस कसा टाकला होता तुम्ही, किती दिवसानंतर लागवडीच्या?
लागवडीच्या नंतर एक महिन्याच्या नंतर टाकला असेल आपण.
म्हणजे एकच डोस दिला होता जवळपास.
एकच डोस दिला.
हा का का तर तुम्हाला माहिती माहिती त्याची नंतर झाली होती, बरोबर आहे.
हो हो.
आणि फवारण्या किती केल्या याला?
फवारण्या तीन केल्या.
तीन फवारण्या, ते एकाच औषधाच्या, बरोबर.
हो, त्यांनाच केल्या, दुसरं फवारलं नाही.
आणखी त्याला काहीच नाही. आता जवळपास आज आपली जर पाहिली तर साईज झालेली आहे. आता तुमचा कांदा काढण्यासाठी जवळपास झालेला आहे, तुम्ही याचं पाणी पण बंद केलेलं आहे, बरोबर आहे.
बंद केले.
तर या वर्षीची परिस्थिती जर पाहिली, पाऊस म्हणजे अति पाऊस होता, म्हणजे ब जे कांद्यामधले एकदम अनुभवी शेतकरी होते त्यांचे सुद्धा रोपं राहिले नाहीत आणि कांदे नाहीत, आता ते लागवडी करतात रबीला, बरोबर आहे.
आत्ती झालाच नाही.
तर तुम्ही एकतर नवीन शेतकरी होतात, कसलाच अनुभव म्हणजे महत्त्वाचं तुम्ही नोकरी सवर सर्व्हिससाठी होता, कुठं होता तुम्ही?
आपल्याला कसलाच अनुभव नव्हता ना ह्याचा. आंबेजोगाई.
बरोबर आहे.
हो.
काय होते आपल्या नोकरी?
मी एस टीमध्ये ड्रायव्हर होतो
मग तुम्ही या वर्षी शेतीकडे आलात, बरोबर आहे.
या वर्षीच.
नाही तर दरवर्षी तुमचं सोयाबीन तर असेच पीक राहायचे.
हो हो
यावर्षी तुम्ही नव्यानेच कांदे या पिकामध्ये वळलात आणि ते नवीन झाला आणि <laughs> वर्षाचा महिना लागला तसं ते पूर्ण यावर्षी पाऊस काळ सुरुवातीपासून जसं तुम्ही रोप टाकलं तसं पाऊस होता, बरोबर आहे. आज सुद्धा काढण्याची परिस्थिती आणि आता सुद्धा पाऊस चालू आहे, बरोबर आहे आपल्याकडे. तर कसं वाटतं तुमचा अनुभव नसताना बाकी काही गोष्टी नसताना आज कांदा जर पाहिला,
नाही, चांगला आहे. दुसरा कोणताच खत टाकला नाही, त्याच्यामुळं बरं वाटलं हे.
आज जर पाहिलं तर एक नंबर तुमचा आजच्या परिस्थितीला आणि आज आता जर वातावरणाचा विचार केला तर आज एक नंबर तुमचा त्या पद्धतीने कांदा झालेला आहे, बरोबर आहे.
आहेच आहे.
तर काय वाटतंय तुम्हाला आता आता कांदा जवळपास काढणीला आलाच आहे, काय वाटतंय तंत्रज्ञान वापरल्याच्या नंतर तुम्हाला?
हो. नाही, चांगलं आहे. नाही, बाकीच्या रासायनिक खतापेक्षा हे चांगलंच आहे ना. एकच वेळेस टाकलाय पुन्हा डोस.
एकच वेळेस तुमचा डोस झालेला, त्याच्या फक्त आपलं एक क्रॉप फ्रूट एनर्जीचे एक दोन फवार तीन फवारण्या तुम्ही केलेल्या आहे, बरोबर आहे.
हो.
आणि पाऊस काळ त्या वर्षी भरपूर होता. तर चालेल, काय सांगता शेतकऱ्यांसाठी तुम्ही, तंत्रज्ञान चांगलं आहे का आपल्या शेतीसाठी?
नाही, चांगलं आहे ना, रासायनिकपेक्षा चांगलं आहे.
रासायनिकपेक्षाही चांगलं आहे, बरोबर आहे.
हो.
आता आपल्यावरूनच ते हरिभाऊचं रोप पण होतं, जवळपास ते पूर्ण दोन महिने पावसामध्ये रोप होतं, बरोबर आहे.
हम्म. हो हो
तर त्यांची एक काडी सुद्धा तुमच्या शेजारी सुद्धा तुमच्या बघण्यात आहे, बरोबर आहे.
हो हो ना.
त्यांनी स्वतः त्यांचा अर्धा पाऊण एकर घरी लावून बाहेर विकलेलं पण आहे तेवढंच.
हम्म. विकलं विकलं. हो.
तर जर एक सगळा विचार केला एकंदरीत तर हे तंत्रज्ञान कसं वाटतं तुमच्या ह्यानं मते?
नाही, चांगलं आहे ना, चांगलं आहे रासायनिक.
बरोबर, शेतकऱ्यांनी वापरावं. आत्ताच आपण पाहिलं तुमची तूर पण पाहिली, तूर किती आहे आपली?
हम्म. माझी पाच एकर.
आता आपण तुरीचं समजा फवारणीचं वगैरे नियोजन सुरू केलेलं आहे, खाली तुमचा नवीन लागवड कांदा पण चालू आहे, बरोबर झालेली खुरपणी चालू आहे, त्याला सुद्धा आपण एस एस एम सजेशन केलेलं आहे तुम्हाला. तर चालेल सर, एक धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी काय संदेश देताल तुम्ही?
नाही, चांगलं आहे. हे वापरलं सगळ्यांनी तर चांगलंच आहे ना.
चांगलं आहे शेतीसाठी, चांगलं आहे आपल्यासाठी, चांगलं आहे. बरं, खर्चाच्या तुलनेत कसं आहे सर?
खताच्या तुलनेत आता ह्याच्यात आणि त्याच्यात आहेच ना.
नाही बरोबर,
रासायनिकचे तर खतं भरपूर महागच आहेत ना.
महाग आहेत, बरोबर. आणि याला एकच डोस केलेला आहे, बरोबर, फवारणी कमी, पाणी कमी लागतं, बेजारी कमी, त्याच्यामुळं सरासरी खर्च काढला तरी सर जरी सेम आला किंवा जरी कमी आला तरी एक शेतकऱ्याच्या दृष्टीने आर्थिक गणित जुळायसारखं आहे का हे?
आहे आहे.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद सर.